जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी आणि आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आज शब्दसम्राट, शब्दांचा जादूगर रत्नाकर गाताडी सर हे आपल्या माहीतच आहे आणि त्यांची आज पुण्यतिथी आहे. आणि हा कार्यक्रम आज आपल्या कडापे गावामधील रायगड जिल्हा परिषद कडापे या शाळेमध्ये आज शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम सोहळा आहे आणि हा कार्यक्रम सोहळाचे सर्व आयोजन केलेले आहे आवरे गावातील निवास गव्हाण सर आणि सुरेश क्लासेस आवरे यांच्या वतीने आज कार्यक्रम सोहळा आहे. आणि आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करूया. चला तर पाहूया. आपण समोर पाहतच आहेत, कार्यक्रम सोहळा चालू झालेला आहे आणि पूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आजचा हा दिवस शब्दसम्राट, शब्दांचा जादूगार म्हटला जातो, ते आपल्या विभागातील एक हिरा, त्यांचं ह्याच दिवशी निधन झालं. ते म्हणजे स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर. एक शब्दांची खेळी कशी खेळावी हे त्यांच्याकडून शिकावं. अनेक व्हिडिओ त्यांचे प्रसारमाध्यमात फिरत असतात. ही खरंच एक व्यक्तिमत्व असं असावं आणि अशा व्यक्तिमत्वाने अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी केलं. आणि अशाच प्रकारचे एक विद्यार्थी म्हणजे निवास गावंड सर. आज त्यांच्या गुरूंचा हा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम इथे नेहमीच गेली 12 वर्ष आयोजित केला जातो आणि या 12 वर्षाच्या आयोजनात प्रत्येक शाळांमध्ये, मग आवरे असेल, पाले असेल, इरकोन असेल, सारडा असेल, इथे कडापे असेल, अशा अनेक शाळांमध्ये हा विविध कार्यक्रमांनी हा कार्यक्रम संपन्न करीत असतात. अशाच प्रकारचा आजचा हा कार्यक्रम या कडापे शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. मित्रांनो, गुरुचा आदर्श, आज गुरु कसा असावा आणि गुरुचा आदर्श घेतल्यानंतर गुरुचा 12 वर्ष त्याची पुण्यस्मरण करणारा आजच्या युगात मी न पाहिलेला माणूस. म्हणजे आज तुम्ही पाहिलात, गुरुच आपल्या आई वडिलांचं कोणी करत नाही तर गुरूंचं राहिलं बाजूला, परंतु निवास गावंड सर गेली 12 वर्ष हे पुण्यस्मरण विविध कार्यक्रमामाध्यमातून त्यांची आठवण म्हणून एक त्यांचा उजाळा म्हणून करत असतात. निवास गावंड सर, आपले मनपूर्वक आभार. आणि या पुण्यस्मरणानिमित्त आपण या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप तसेच एक दिनदर्शिका म्हणून भेट स्वरूपात देणार आहोत. या कार्यक्रमाप्रसंगी या शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ ठाकूर सर, आपण इथे आम्हाला परमिशन दिली त्यामुळे आणि तशाच प्रकारचे शाळा व्यवस्थापनाचे सदस्य आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण प्रतिमेचं पूजन करूया.
तरी सुद्धा सर्वांना नवीन वर्षाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि आजचा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम म्हणजे स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर माझे गुरुवर्य. आज 2014ला त्यांचं याच दिवशी निधन झालं आणि त्यांना श्रद्धांजलीपर कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम सुयश क्लासेस आवरेतर्फे गेली 12 वर्ष साजरा करण्यात येत असतो. याच्यामध्ये कार्यक्रम साजरा करण्याचा उद्देश एकच की रत्नाकर गाताडी सर हे माझे गुरुवर्य, फक्त माझा त्यांचा 3 महिन्यांचा संबंध होता ते क्लासेसच्या माध्यमातून. त्या काळात 12वी सायन्सला मी प्रवेश घेतला आणि ह्या विभागामध्ये तसं सायन्स शिकवणारा असं कोणीच नव्हतं, पण सरांसारखा एक हिरा ह्या एक उत्तम वक्ता म्हणावा लागेल आणि एक हुशार म्हणजे प्रत्येक वर्षी पहिला येणारा विद्यार्थी म्हणजे रत्नाकर गाताडी सर, कोपरवली गावातलं भूषण म्हणावं लागेल. ते आज आपल्यामध्ये नाही आहेत आणि आज त्यांची आपण पुण्यतिथी पुण्यस्मरण म्हणून साजरं करत आहोत या ठिकाणी. तर सर्वांना विनंती करते तर आपण सुरुवातीला श्रद्धांजली व्हावं. श्रद्धांजलीसाठी माझे परमपूजनीय दोन्ही गुरुवर्य आज हयात नाहीत. एक अशोक ठाकूर सर, आत्ताच त्यांचं 15 ऑगस्ट 2025 रोजी निधन झालं आणि स्वर्गीय रत्नाकर गाताडे सर यांचं 14 जानेवारी 2014 रोजी निधन झालेलं आहे.
तर अशा ह्या महान विभूतींना आपण सर्वांनी श्रद्धांजली व्हावी, श्रद्धांजलीसाठी सर्वांनी उभं राहावं. की गुरु कसा असावं, तर गुरु फक्त आदर हा शिष्याकडून मिळावा हीच अपेक्षा असतो आणि शिष्य हा गुरूंपेक्षा खूप मोठा व्हावा हेच गुरूंचं स्वप्न असतं. तसेच गाताडी सरांचं खूप मोठं या भागामध्ये स्वप्न होतं की हा आपला भाग जो आहे तो भाग आपल्या सर्व विद्यार्थी जे आहेत ते सुशिक्षित व्हायला पाहिजे, एक चांगल्या प्रकारचे त्यांनी चांगल्या प्रकारचा एक आदर्श निर्माण करायला पाहिजे, हाच आदर्श होता. कार्यक्रम जो आहे तो छोटेखानी दरवर्षी एक मोठा असा कार्यक्रम घेत असतो. थोडासा वेळ मिळाला नाही, पण छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. का तर कडापे सारख्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन द्यावं हाच उद्देश या कार्यक्रमापाठीमागचा. तर गाताडी सर हे उत्तम वक्ता होते, तर ते तसेच वक्ते घडावे आपल्या विद्यार्थ्यांमधून, त्यासाठी एक छोटीशी आपण स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्या स्पर्धेसाठी जे सहभागी विद्यार्थी आहेत त्यांना मी बोलाल की आपण आपलं वक्तृत्व सादर करावं. सरांची मुलगी
पावलाने पाऊल टाकत तुम्हाला मी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज आदरणीय रत्नाकर सरांनी जेव्हा मला मेसेज टाकला तेव्हा खूप असं, सर दरवर्षी मला लगातार 3 वर्ष बोलवत आहेत, तर मला मन भरून आलं की कारण कुठलाही काम असेल तर मी बाजूला सरून ह्यांच्या कार्याला नक्कीच जाईल, कारण मरावी परिकीर्ती रूपी उरावी असं म्हणतात. कारण सर म्हणजे रत्नाकर सरांना शब्दांचा जादूगार म्हणत होते, पण माझ्या कोपरवली गावात मला खरंच खूप अभिमान वाटते की सरांसारखे विद्यार्थी त्यांनी घडवले. कारण मी कालही या विषयावर घरात चर्चा केली, माझ्या मित्रांसोबत चर्चा केली, तेव्हा मला कुठेतरी खूप छान वाटलं. कारण सरांनी घडवलेले विद्यार्थी, आता ह्यांनी तर सांगितलं की मी 3च महिने त्यांच्यासोबत सहवासात होतो, पण त्यांनी बऱ्याचशा गोष्टी आज आदरणीय रत्नाकर सरांना जाऊन 12 वर्ष, तब्बल 12 वर्ष होऊनही जर त्यांचे विद्यार्थी 3 महिन्याच्या सहवासातून एवढं काही शिकत असतील तर माझ्या गावाने तर शिकायला हवं होतं. मला खंत वाटते, कारण सर जाऊन आज एवढे वर्ष झाले तर सरांचं नाव माझ्या गावात एवढं नाही दिसत, पण यांच्या माध्यमातून वेळोवेळी दरवर्षी सुयश क्लासेस तर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणा किंवा स्पर्धा दरवेळेस घेत असतात, तर खूप छान वाटतं. कारण अभिमान वाटतो त्यांनी घडवलेले विद्यार्थी असे आहेत. जर मीही कदाचित या सरांच्या सहवासात आले असते तर आज याच्याहूनही चांगली बनले असत्या, याच्यात काही दुमत नाही. कारण या सरांच्या माध्यमातून मलाही अजून बरंच काही करता आलं असतं. तसंही आपल्या इथं कारण नागेंद्र सर आहेत, त्यांच्या प्रेरणेने तर वेळोवेळी आम्ही समाजकार्यात कार्य करतच असतो, कारण हे ते आमचे प्रेरणास्थान आहेत. निवास गवंड असतील सर, यांची पण काही सामाजिक कार्य असतात, तर त्यांच्या कार्यात वेळोवेळी आम्ही तर छोटेच आहोत, आम्ही एवढं काम करत नाही, पण या सरांच्या यांच्या ग्रुपच्या माध्यमातून थोडं थोडं आम्हालाही संधी मिळतं, खारीचा वाटा घेण्याची संधी मिळतं. पण पुन्हा एकदा मी खरंच सांगेल विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आता हा ठीक आहे विषय दिला आणि मला तुमच्या दोघींचंही खूप कौतुक करावं असं वाटतं की तुमच्या एवढे असताना मी कधी स्टेजवर बोललीच नव्हती. मी डायरेक्ट स्टेजवर कधी बोलायला गेले तेही ह्या सरांच्या माध्यमातून सुरुवातीला असं थोडं थोडं दोन दोन तीन तीन वाक्य बोलायला उभी राहायची, कारण मी कधीही कॉलेजला असताना बोलली नव्हती, शाळेत असताना पण नव्हती बोलली, खूप शाय होती, खूप लाजायची, सगळ्यांसमोर कधीच गेली नव्हती. पण सरांच्या ग्रुपच्या माध्यमातून एक स्टेज डेअरिंग आली की आपल्याला बोलता येईल थोडंसं. वक्तृत्व म्हणजे काय की आपल्याला त्या माणसांबद्दल किंवा आपल्याला दिलेल्या विषयाबद्दल कशा प्रकारे आपल्याला काय आपलं मत मांडायचं एवढं मात्र मला यांच्या ग्रुपच्या माध्यमातून मिळालं. कारण नवनवीन उपक्रम करत असतात तेव्हा खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत मी शिकत गेली. विद्यार्थी मित्रांनो, मीही शिक्षण क्षेत्रात काम करत असताना प्रथम सारख्या संस्थेत जेव्हा काम करत होते, अशा वाड्या वस्त्यांवर जाऊन वेगवेगळे उपक्रम करत होते, तेव्हा मला विद्यार्थी मित्रांना एकच सांगायला की तुम्हाला जी संधी मिळेल तिथे 2 मिनिटं का होईना बोलायला शिका, कारण आत्तापासून बोललात तर पुढे जाऊन तुम्हाला अजून चांगली म्हणजे अपॉर्च्युनिटी मिळेल, तेव्हा तुम्हाला कधीही भीती वाटणार नाही. आणि या दोघींचं खूप कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी सरांनी ऑन the spot विषय दिला आणि त्या बोलायला लागल्या. त्या दोघींसाठी खूप टाळ्या होऊ द्या, कारण खरंच छान आहे. कारण एवढी छोटी असताना मी कधीच नाही बोलली. मला असं म्हणजे मस्त वाटलं, ऍटलिस्ट ते 4 वाक्य का होईना पण बोलल्या एवढ्या, कारण आपल्याला दोघांमध्ये कॉन्व्हर्सेशन आपण करत असतो, पण कधी कधी बॅक बेंचर असतात त्यांना विचारा, ते बाहेर पाठीमागं बडबडत असतात, पण समोर येऊन 2 वाक्य म्हणायला कधी सरांनी बोललं की 2 वाक्य बोला, नाही बोलतायत, कारण एवढे हातपाय कापत असतात की आपल्याला बोलताच येत नाही. पण शब्दांचा जादूगार यांच्याकडून आपल्याला हीच प्रेरणा घ्यायची की सर जरी आपल्या हयात नसतील पण त्यांचे विचार, त्यांचे विद्यार्थ्यांबद्दल प्रेम आणि त्यांनी दिलेले संस्कार हे आपण असेच निरंतर ठेवूया, पुढे चालवत राहूया. निवास गवंड सरांसारखे विद्यार्थी त्यांची 12 वर्ष होऊनही जर ते घेत असतील तर मी कोपरवली गावची असून मला त्यांच्याबद्दल, मला त्यांची प्रेरणा घ्यायला, मी त्यांचे पुढे चालून जायला कधीही मला भविष्यात मी पुढे जर मी स्टेबल असेल तर मी तुम्हाला इथे राहून, म्हणजे इथे थोडीच लोक आहेत पण मी आश्वासन देते पुढील कार्यक्रमात मी जर माझ्या पायावर स्वतः आता सध्या मी शिकत आहे तरी पण पुढे जाऊन तुमच्या कार्यक्रमात माझा हातभार नक्कीच असेल. एवढं बोलून मी 2 शब्द मध्ये थांबवते.
जमलेलो आहोत. आता जिथे आपण हेडलाईनच लिहिलेली की शब्द सम्राट आणि शब्दांचा जादूगार, असे व्यक्तिमत्व की गाताडी सर. माझ्या मते गाताडी सर हे कोपरोली गावचे भूषण नव्हते, तर आपल्या उरण तालुक्याचे भूषण होते. पण तुम्ही पाहिलं असेल, कारण मला असं माझ्या आता सरांनी सांगितले की त्यांना फक्त 3 महिन्याचा काय मिळालं, त्यांचा सहवास मिळाला. पण मी असा त्यांचा विद्यार्थी की कोणालाही माहित नसेल, कारण माझं शिक्षण झालं पूर्णपणे पनवेलमध्ये, मी स्थायिक सुद्धा पनवेलचा. पण ज्यावेळी मी MPSC ला एक्झाम दिली आणि MPSC ची फर्स्ट एक्झाम मी क्रॅक केली आणि त्याच वेळी मला कळलं की कोपरोली गावचे गाताडी सर असे आहेत की ते मुलांना मार्गदर्शन करतात. मी त्यांना भेटायला गेलो आणि त्यांनी कोणतंही म्हणजे काय म्हणतात हेवा देवा मला न ओळखता सुद्धा त्यांनी त्यांच्याकडची 3 पुस्तकं माझ्याकडे दिली की सर, आणि त्यांना मी पण माहिती नव्हतं की सर्वेश ठाकूर हा व्यक्ती कोण आहे. मी त्यांना एवढं सांगितलं की सर, मी MPSC ची एक फर्स्ट प्रिलिम एक्झाम क्रॅक केली आणि मला फक्त पुढची एक्झाम द्यायची, मला तुमचं मार्गदर्शन हवंय. आणि क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी त्यावेळी आपल्या आत्ताच्या सारखे मोबाईल नव्हते, फक्त मेसेज जायचे, शब्द टू शब्द किंवा निरोप, आणि मोबाईल खूप कमी होते. त्यावेळी त्यांना भेटायला गेलो आणि कोपरोली बस स्टँड मला अजूनपर्यंत आठवतो. त्यावेळी आत्ताचा बस स्टँड होता तेवढा मोठा नव्हता, अतिशय छोटा होता. आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही, त्यांनी वेळ दिली आणि मला सांगितले की तुम्ही ह्या या दिवशी माझ्या घरी या. आणि मी घरी गेलो, बसला कोपरोली नाक्याला बसने उतरलो आणि त्यांच्या इथे नाव विचारत गेलो. तेव्हा त्यांनी जे आदरातिथ्य केले आणि त्यांनी सांगितले की तुम्ही असा अभ्यास करा की तुम्ही सहज क्रॅक करा. पण म्हणतात ना, माणसाचं जे सहवास असतो कमी लागतो आणि माझं पण तेच झालं. क्रॅक झाली आणि पुढच्याच मला वाटते एक ट्राय केली आणि सेकंड ट्रायला मला समजलं की गाताडी सर निघून गेले आणि मनाला खूप खंत वाटली. कारण ज्या माणसाने मला काही नसताना ज्या अनुभव दिला, जी शाश्वती दिली, तो व्यक्ती नव्हता. आणि त्यावेळी मला आठवतं, मला समजलं, मी त्यांच्या अंत्य संस्काराला पण आलो, पण एक मनात अशी खंत राहून गेली की आपल्या इथे मुलांना आज MPSC ची मुलं म्हटली तर पुणा आणि नाशिक, आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर पुणा ही विद्येचे माहेर आहे आणि आपल्याकडची मुलं MPSC ला येतच नाहीये. कारण का, तर आपली मुलं तेवढा प्रयत्नच करत नाही. MPSC exam म्हणतात खूप कठीण आहे, पण जर तुम्ही नित्यनियमाने त्याचा अभ्यास केला तर फर्स्ट अटेम्प्टला तुम्ही क्रॅक करू शकता पहिली प्रिलिम. आणि ते त्यांचं मार्गदर्शन आपल्या लोकांकडून आपल्याकडून गेलं, अन्यथा आपल्याकडे आज MPSC ची मुलं 100% दिसली असते अशी माझी ग्वाही होती. कारण त्यांचं जे नियोजन, त्यांचं सांगण्याचं जे वक्तव्य होतं आणि एखाद्या विद्यार्थ्याला आपलासा कसून आपला कसा करायचा किंवा एखादी व्यक्ती आहे ती बाहेरची आणि तिला आपल्या कशी जोडायची, हे जे काही त्यांच्याकडे होतं ते मला वाटतंय सहजासहजी कोणाकडे येत नाही. आणि परमेश्वराची जी देणगी असते ती अशा व्यक्तीला मिळते की तो आपलंसं करून टाकतो. मला खूप धन्यता वाटतोय की कितीतरी वर्षांनी म्हणजे गेले तो वर्ष आणि आज बरोबर 12 वर्षाच्या तपानंतर म्हणजे आमचं काहीतरी ऋणानुबंध असतील असंच मला वाटतं. जेव्हा फील झाली की मला आधी पहिले एवढं माहिती होतं की प्रोग्राम आहे, पण कोणाचा होता काय होता हे निश्चित नव्हतं. पण जेव्हा मी फोटो पाहिला आणि मला फील झालं की एक वर्षाच्या ताप म्हणजे एक तापानंतर एक गुरुचेलाची एक भेट झाली, काही का होईना, काही क्षणाचा का असेना, पण त्यांनी मला जे काही शिकवलं ती आज मला भेट झाली आणि खूप भरून आलं. जसे मॅडमनी सांगितलं की त्यांचे जे प्रोग्राम सुयश क्लासेस तर्फे चालू होतात, निश्चित मी पुढच्या वेळी तुम्हाला नक्कीच या योगदान देईन आणि माझ्याकडून जे काही होईल ते माझ्याकडून हेल्प करा, मी 100% तुम्हाला योगदान देईन. धन्यवाद सर की मला इथे बोलण्याचं आणि माझ्या शाळेत अशा व्यक्तिमत्वाचाच प्रोग्राम होतो ते करायला संधी दिली. धन्यवाद.
माझे नाव प्राप्ती प्रशांत म्हात्रे आहे. स्वच्छता वसे तिथे, स्वच्छता वसे जिथे, आरोग्य वसे तिथे. स्वच्छता ही आपली चांगली सवय बनायला हवी. चांगले चांगले पर्यावरण, चांगली हवा, पाणी ही आपली चांगली सवय बनायला हवी. चांगले पर्यावरण, चांगली हवा, पाणी हे आपले. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
आरोही पंकज कुणी. आपला जीवनातला स्वच्छतेचे खूप महत्त्व आहे. स्वच्छतेचे म्हणजे आपले शरीर, मन व परिसर स्वच्छ ठेवणे. स्वच्छ ही एक चांगली सवय आहे. आपण सर्वांनी व्यक्तिगत स्वच्छ राहावे. दररोज आंघोळ करणे, दात घासणे, स्वच्छ कपडे घालणे, नियमित नखे कापणे या स्वच्छ सवयी आहेत. प्रत्येकाने या सवयी पालन करावे. स्वच्छतामुळे आपलं आरोग्य निरोगी राहते. आपण सर्वांनी घर व परिसर स्वच्छ ठेवावे. आपला देश आणि.